Good morning, student. Welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे की इंग्लिशमध्ये कसं बोलायचं, how to speak in English. तर याच्यासाठी मी तुम्हाला छोटे छोटे वाक्य देत आहे, त्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा, तुम्हाला इंग्लिश बोलायला खूप मदत होईल. तर आजचं पहिलं वाक्य आहे, How are you? How are you? तुम्ही कसे आहात? तुम्ही कसे आहात? Second sentence, don't forget. Don't forget. Don't forget. विसरू नकोस. विसरू नकोस. Number third, don't be angry. Don't be angry. रागावू नकोस. रागावू नकोस. Number 4, go lost. Go lost. चालता हो. चालता हो. Number fifth, trust me. Trust me. माझ्यावर विश्वास ठेव. माझ्यावर विश्वास ठेव. Number 6, keep trying. Keep trying. प्रयत्न कर. प्रयत्न कर. Number 7, let us go. Let's go. जाऊया. चला जाऊया. चला जाऊया. Number 8, try again. Try again. पुन्हा प्रयत्न करा. पुन्हा प्रयत्न करा. पुन्हा प्रयत्न करा. Good job. Good job. चांगले काम.
Be quiet. Be quiet. शांत रहा. शांत रहा. तर हे जे सेंटेन्स आहेत, तर हे सेंटेन्स तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या. याची चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. How are you? तुम्ही कसे आहात? Don't forget. विसरू नकोस. Don't be angry. रागावू नकोस. Go lost. चालता हो. Trust me. माझ्यावर विश्वास ठेव. Keep trying. प्रयत्न कर. Let's go. चला जाऊया. Try again. पुन्हा प्रयत्न करा. Good job. चांगले काम. Be quiet. शांत रहा. ही जी वाक्य आहेत, तर हे वाक्य तुम्ही चांगल्या रीतीने याची प्रॅक्टिस करा. तुम्हाला चांगल्या पद्धतीनं तुम्ही इंग्लिश बोलू शकाल, कारण ही जे छोटे छोटे वाक्य आहेत, ही आपण व्यवहारामध्ये नेहमीच वापरत असतो. त्यामुळे या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहायलासुद्धा विसरू नका की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. Thanks for watching.